और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
पाच दिवसांपूर्वी एका सोनसाखळी चोरीच्या प्रकरणात शिवाजीनगर पोलिसांनी तीन आरोपींना गजाआड केलं होतं. या आरोपींकडून चार गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आलंय. त्यांच्याकडून पंचावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेत. अंबरनाथ पूर्वेच्या गॅस गोडाऊनजवळ आनंद पार्क परिसरात एका महिलेची सोनसाखळी चोरल्याची घटना शुक्रवारी घडली होती. दुचाकीवरून आलेल्या तीन चोरट्यांनी नातवाला स्कूल बसवर सोडायला आलेल्या महिलेची सोनसाखळी चोरून पोबारा केला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर डीबी पथकाच्या सचिन देवरे, कैलास पादीर, विकास वळवी, स्वप्नील गायकर आणि लालासाहेब राजगे या पथकाने तपास करत बदलापूरमधून तीन चोरट्यांना बेड्या ठोकल्या होत्या. आकाश उर्फ बटला सिंग, अमन यादव आणि रणजित सिंग अशी या तिघांची नावं आहेत. त्यांना पोलिसी खाक्या दाखवता शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन आणि बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन सोनसाखळी चोरी केल्याची कबुली दिली. आरोपींकडून एकूण पंचावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, एक मोटरसायकल असा एकूण दोन लाख अडतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
नमस्कार. शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरची घटना आहे. अ, यामध्ये अ, दिनांक चार जुलै रोजी अ, सदरचा गुन्हा जो आहे तो घडला होता. यामध्ये अ, नमूद जी फिर्यादी आहे तिची साडेतीन तोळ्याची चेन जी आहे ती अ, यातील आरोपितांनी अ, चोरून नेली होती. यामध्ये अ, गुप्त बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या अनुषंगाने आम्ही अ, शिवाजीनगर प तपास पथकातल्या अधिकारी कर्मचारी यांनी अ, एकूण बारा तासातच सदर गुन्ह्याची अ, उकल केलेली आहे. यामध्ये अ, संबंधित जो मूळ आरोपी आहे याला त्वरित पकडण्यात आलं होतं. त्याचे इतर दोन साथीदारही होते. त्या साथीदारांनाही पकडून अ, त्याच्यापुढे एकूण अ, आणखी तीन गुन्ह्यांची उकल यामध्ये झालेली आहे. टोटल अ, चार गुन्हे यात अ, उघडकीस आलेले असून एकूण दोन लाख अडोतीस हजाराचा मुद्देमाल जो पहिला गुन्ह्यात अ, गेला होता, त्यानंतर अ, आणखी अ, वीस ग्रॅम म्हणजे जवळपास साडेपाच लाखाचा मुद्देमाल जो आहे तो शिवाजीनगर तपास पथकाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी अ, यामध्ये बरामद केलेला आहे. या आरोपींची पी सी जी आहे ती अकरा जुलैपर्यंत आहे आणि आणखी त्यांनी इतर काही गुन्हे केलेत का याचा तपास जो आहे तो शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे तपास पथकातले अधिकारी कर्मचारी करत आहेत.
से मैं विजया नायर, अंबरनाथ ईस्ट में आनंद पार्क में रहती हूँ. चार तारीख को सुबह मेरा चेन चोरी हो गया था और अंबरनाथ शिवाजी नगर पुलिस स्टेशन के पुलिस बहुत मेहनत करके मेरा वो सोने का चेन आज मेरे को बुला के देने वाले वो मैं स्टेशन में खड़ी हूँ. अभी उनको चेन मिल गया. वो इतना मेरा मदद के लिए इतना परिश्रम किया, उसके लिए मैं डी एस पी साहब से, पूरा शिवाजी नगर पुलिस थाने का पुलिस से आभारी हूँ.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.